नमस्कार, Bhumika's Fashion Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आज आहे ना आपण एका नवरीच्या ब्लाऊज पिसाची कटिंग करणार आहोत. तत्पूर्वी आहे ना एका मैत्रिणीला आलेला प्रॉब्लेम, कारण आहे ना ती सारखी सारखी मला विचारायला येत होती की प्रिन्स कटिंग कशी करायची. तर बघा, तुमच्याकडे जर प्रिन्स प्रिन्स कटिंगचा जर पेपर कटिंग जरी नसेल आणि फक्त तुम्ही विकत घेतलं असेल, उदाहरणार्थ तुम्हाला माप जरी काढता येत नसेल तर प्रिन्स कटिंग कशी करायची मी हे तुम्हाला खूप सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. तर कुठेही व्हिडिओ स्किप न करता तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, हे आहेत नवरीचे ब्लाऊज, हा आहे लग्नाचा ब्लाऊज आणि त्याच्यानंतर हळदीचा ब्लाऊज आहे एक आणि एका तेलवणाच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. तर अशी तिन्ही ब्लाऊज मला शिवायचे आहे. तर याची कटिंग स्टिचिंग कटिंग दाखवायला जरी नाही जमली तरी मी तुम्हाला कसं स्टिच केलं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच. तर बघा, हा अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. आणि आज गंमत अशी झाली की आज नेमकी लाईट नाही आहे, त्याच्यामुळं मला आहे ना फरशीवर कटिंग करावी लागणार आहे. कारण कसं आहे, गिरायकांचे खूप सारे कपडे आलेले आहेत आणि त्याचबरोबर मला माझं घरातलं पण आवरायचं आहे. कसं आहे, उन्हाळी काम हे ह्याच महिन्यात करून घ्यायचं आणि नंतर मग कसं पाऊस सुरू झाल्यानंतर आपल्याला बाकीचं काही आवरता येणार नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता मी सकाळी आहे ना घरातलं सगळं काम आवरून घेतलं आणि मग नंतर मी हे बा ब्लाऊज कटिंग करायला बसली. तर मग म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ काढू, कारण व्हिडिओ काढायला पण मला जमून नाही राहिलं, एवढे कपडे आहेत त्याच्यामुळं. तर बघा, हा हळदीच्या सा साडीवरचा ब्लाऊज आहे आणि तो अगोदर दाखवला तो तेलवणाच्या साडीवरचा होता. तर मग म्हटलं चला यांना कटिंग कशी करायची ते दाखवू, कारण बऱ्याच मैत्रिणींना खूप प्रॉब्लेम येतो आणि कन्फ्यूज होतं का प्रिन्स कटिंग कशी करायची. आता कटोरीचे तर आपण करतोच उद पण मग प्रिन्स कटिंग कशी करायची हे समजत नाही. तर बघा, जर तुमच्याकडं जर कटोरीची पेपर कटिंग असेल आणि तुम्ही जर विकत घेतलेली जरी असेल, तुम्हाला जर माप काढायला जमत नसेल तरीही माझ्या पद्धतीने तुम्ही पे प्रिन्स कटिंग करू शकता. तर बघा, कटोरीच्या ब्लाऊजचे पाठीचा भाग आहे ना, त्या पाठीच्या भागावरनं मी आज तुम्हाला प्रिन्स कटिंग कशी करायची हे सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही इजी पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग नक्की कराल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका आणि कुठून कमेंट करता हे पण मला सांगायला विसरू नका, कारण कुठ कुठपर्यंत माझे व्हिडिओ बघतात हे पण मला कळलं. आता बरेचसे मैत्रिणी कमेंट कमी करतात, लाईक सगळेच करतात पण मग कमेंट कोणी करत नाही. तर मग कमेंट करत चला म्हणजे मला कळेल. तर बघा, इथं आहे ना आपण खडू टेप सगळं काही घे घ्यायचं जेव्हा कटिंग करतो तेव्हा. आणि काय करायचं, जेव्हा आपण पाठीच्या भागावरनं कटिंग करतो ना तेव्हा फक्त क उंची कमी जास्त किती घ्यायची आहे हे महत्त्वाचं आहे.
आणि ते त्या कस्टमरच्या याच्यानुसारच घ्यायचं, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने. तर बघा इथं तुम्ही तुम्हाला मी खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर हा आहे अस्तरचा कपडा. तर नेहमी कटिंग करताना स्टार्टिंगला अस्तरच्या कपड्यावरती करून घ्यायची. तर हा आहे बत्तीस साईजचा पाठीचा भाग. जर कोणाला जर कटिंग जमत नसेल तर तुमच्याकडं जर असेल तर अशा पद्धतीने करा. तर बघा हा पाठीचा भाग असा जशी आपण कटोरीची कटिंग करतो त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचा. ठेवून घेतल्यानंतर फक्त उंची कुठं कमी जास्त करायची हे एका टेपच्या साहाय्याने व्यवस्थित बघून घ्यायचं. तुम्हाला म्हणजे थोडासा व्हिडिओ ह्यात येईल पण मग काही नाही हरकत, समजेलच तुम्हाला. तर बघा इथं आपल्याला फक्त उंची बघायची आहे. तर उंची आहे तेरा ते साडेतेरा इंचची उंची. ही कस्टमरच्या म्हणण्यानुसार किंवा कस्टमरच्या उंचीनुसार कमी जास्त पण होऊ शकते. तर इथं मी तेराची घेतलेली आहे आणि मुंडा शोल्डर आहे त्याच मापावरती घ्यायचं आणि जर तुम्हाला वाटलं तर ते तुम्ही कमी जास्त पण करू शकता. तर बघा इथं आहे त्या मापावरती असं मी आखून घेतलेला आहे. हा आहे पाठीचा भाग तुमच्या माहितीसाठी. तर बघा इथं आहे ना गळ्याचा आकार. आता मी गळ्याचा आकार नाही घेतलेला कारण मला गळा डिझाईनचा शिवायचा आहे, त्याच्यामुळे मी फक्त तिथं टिक मार्क करून घेतलेली आहे. आणि मग पाठीचा भाग हा आखून झाल्यानंतर आहे त्या मापावरती तसंच कट करून घ्यायचा व्यवस्थित, कुठंही कमी जास्त करायचा नाही कटिंग करताना. फक्त खाली आहे ना तो कपडा खालीवर किंवा कमी जास्त असतो, त्याच्यामुळं थोडासा पाठीचा भाग हा वरती ठेवून घ्यायचा व्यवस्थित आणि मग नंतरून कट करून घ्यायचं. तर बघा मला टेबलावर कट करायची सवय असल्यामुळं आहे ना खाली मी आज फरशीवर कट करायला बसले तर मला कट करायला जमून नाही राहिलं. तर काही हरकत नाही, तुम तुम्हाला समज समजलं तेवढंच खूप महत्त्वाचं आहे. कारण माझ्या म्हणजे एक दोन मैत्रिणींचा म्हणजे मॅसेज केला होता आणि इथं इथली पण माझी एक मैत्रीण आहे, तर तिला पण नेहमी प्रॉब्लेम येतो, तर ती पण व्हिडिओ माझे नेहमी बघत असते, म्हणजे मग तिचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांना पण लक्षात येईल की प्रिन्स कटिंग सोप्यात सोपी कशी करायची. तर बघा मग आता असा हा अस्तर हे करून घ्यायचा आणि ही जी समोरची मोठी बाजू आहे ना इथं आपल्याला बाही काढायची आहे, इथं इथं बाही काढायची आहे, त्याच्यामुळे मग पुढचा भाग आपण इथं काढणार आहोत. कारण मग इथं बघू शकता मग आहे त्या मापावर आहे तसंच अस्तर ठेवून घ्यायचा, थोडासा फक्त वरती ठेवून घ्यायचा व्यवस्थित. आणि मग नंतर आहे त्या आकारावरती स्टार्टिंगला आखून घ्यायचं. मी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि बऱ्याचशा मापाचे टाकलेले आहेत. जर कोणी नवीन असेल तर ज्याने बघितले नसेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता, खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहेत. तर बघा आहे त्या मापावरती असं आखून घ्यायचं व्यवस्थित. आणि नेहमी तुम्हाला सांगत असते का इथं खालीवर कपडा असतो जेव्हा अस्तर आपण आणतो तेव्हा, तर तो तेवढा सोडून द्यायचा आणि वरती घ्यायचं. तर बघा इथं मी तुम्हाला माप सांगते. शोल्डर आहे पाच इंचचं आणि मुंडा आहे साडेपाच इंचचा. त्याचबरोबर इथं दोन इंच शिलाई मार्जिनसाठी आणि इथं बघू शकता बत्तीसचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग आणि दोन इंच एक्स्ट्राची घ्यायची. आणि इथं बघा इथं आहे तो गळ्याचा आकार पण तर गळा घेतलेला आहे मी आणि आहे त्याच आकारावरती मी असं आखून घेणार आहे. आता हे आखून झाल्यानंतर बघा आता खूप महत्त्वाचे टिप्स आहेत इथं. तर बघा इथं आहे ना आपल्याला समोरचा भाग आहे ना, जी समोरची घडी आहे ना, जो टक्स दे देतो आपण कटोरीला तो टक्स आहे ना चार इंचावरती इथं टिकमार करायचा आणि दीड इंचचा टक्स घ्यायचा आणि तेवढीच दीड इंच एक्स्ट्रा इथं समोर आखून घ्यायची आणि इथं पाऊण इंच घ्यायचा, पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचा हा भाग. आणि मग नंतर आहे ती लाईन व्यवस्थित आखून घ्यायची. कुठल्याही कट कुठल्याही प्रिन्स कटिंग तुम्ही कुठल्याही मापाची ह्या पद्धतीने करू शकता. अगदी परफेक्ट आणि खूप सोपी पद्धत आहे आणि एकदम तंतोतंत ब्लाऊज कुठल्याही मापाचा व्यवस्थित बसतो. तर बघा इथं आपण हा भाग घेतलेला आहे. आता इथं तीन इंचावरती टिक मार्क करायची, खूप महत्त्वाचा बत्तीस छातीचा माप आहे. आणि तीन इंचावरती इथं टिक मार्क केल्यानंतर अशी टिक करून घ्यायची फक्त. आणि इथं जर लक्षात येत नसेल तर इथं चार ते साडेचार इंचावरती टिक मार्क करायची, म्हणजे प्र प्रॉपरली आपल्याला हा मध्ये सेंटर निघतो. आणि इथं थोडंसं टिक करून घ्यायची अर्ध ते प पाऊण इंचाची अशी. आणि मग नंतरून आता इथं फरची खाली फरचीचा थोडासा खालीवर भाग असल्यामुळे मला इथं व्यवस्थित आखायला जमत नाही, पण मग समजून घ्या. तर इथं बघा इथं असं आखून घ्यायचं, जो आहे तो आकार अगोदर स्टार्टिंगला आखून घ्यायचा. आणि मग नंतरून हे बघा फरशीचा प्रॉब्लेम येऊ राहिला थोडासा, इथं इथं थोडीशी जागा सोडून द्यायची. असं आखल्यानंतर जो तीन इंचावरती आपण जी टिकमार केली ना तिथून आपल्याला टक्सचा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. म्हणजे जी प्रॉपरली आपली कटोरी प्रिन्स कटिंगची आहे ना ती व्यवस्थित एकदम इजी पद्धतीने बसते. आणि इथं आहे ना गळा समोरचा, आता प्रत्येक कस्टमरच्या मापानुसार असतो. आता इथं सहा इंचाचा समोरचा गळा घेत घ्यायला सांगितला आहे, मग मी हा सहा इंचाचाच घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी टिकमार करून घेतलेली आहे. आता मी समोरचा गळा पण कट करणार नाही, कारण तो पण थोडासा डिझाईनचा करायचा आहे, त्याच्यामुळे फक्त मग तुम्हाला समजण्यासाठी मी हा आकार देऊन दाखवते. तर बघा आता ही झाली आपल्या समोरच्या भागाची कटिंग आणि ही म्हणजे स्टिचिंग.
माप तर बघा आता हे आहे ना ह्याच पद्धतीने कट करून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा इथं तुम्हाला सांगते, इथं थोडं पाऊण इंच जागा इथं सोडायची आणि मी कट करताना सोडते, पण मग तुमच्या लक्षात येण्यासाठी मी दोन्ही साईडने पाऊण पाऊण इंचाची सोडायची आणि मग असं आखून घ्यायचं बरं का. म्हणजे जी कटोरी आहे, जो आकार आहे ना तो आपला जेव्हा स्टिचिंग झाल्यानंतर एकदम सरळ येतो दोन्ही साईडचा आकार. तर बघा व्हिडिओ काढत बसली तर ते एडिटिंग वगैरे सगळं काही येत असतं, त्याच्यामुळं मग आहे ना मला थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणून मग मी व्हिडिओ बनवताना बनवायला बनवते, पण मला एडिटिंग करायला वेळ भेटत नाही, कारण खूप सारे कपडे येत असतात त्याच्यामुळं मग. पण मग चला असो म्हणून सगळ्यांना जमलं पाहिजे. तर बघा आहे त्या मापावरती असं आखलेल्या मापावरती कटिंग करून घ्यायची व्यवस्थित. जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि बघा अशी कटिंग करून घ्यायची. आणि समोरचा जर डिझाईनचा गळा शिवायचा असेल तर मग तो नाही कट करायचा, तो मग कॅनव्हास वगैरे लावून नंतर कट करायचा. तर बघा इथं आपले प्रॉपरली सगळे पार्ट क- झालेले आहेत काढून, तुम्ही बघू शकता. आता फक्त आपल्याला बाही काढायची राहिलेली आहे. तर बाही पण जर कमी किंवा मोठी क छोटी बाही किंवा मोठी बाही काढायची असली तर मी तो व्हिडिओ पण टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती, तुम्ही तो जाऊन बघू शकता. तर बघा हे प्रॉपरली आपले समोरचे आणि पाठीमागचा भाग काढून झालेला आहे. आता राहिलेली आहे फक्त बाही. तर ती बाही पण मी तुम्हाला काढून दाखवते. आता माझ्याकडे साडेसहा इंचची बाही आहे आणि ही बाही साडेतीन इंचची कट करायची आहे. तर बघा साडेतीन इंचची बाही कशी कट करायची साडेसहा इंचच्या मापावरनं. तर इथं आहे ना फक्त इथं मध्ये सेंटरपासून आहे ना साडेतीन इंचचा असा माप घेऊन यायचं. म्हणजे साडेतीन इंच नाही प्रॉपरली घ्यायचं, चार इंचचा पूर्ण माप घ्यायचा. म्हणजे जे अर्धा इंच आहे ना ती आपली शिलाई मार्जिनमध्ये जाते, त्याच्यामुळं मग चार इंचाचा. तर बघा ही सहाची बाही मी साडेत्या साडेतीन इंचावर म्हणजे चार इंचावरची कट करणार आहे. तर अशी बाही ठेवून घ्यायची व्यवस्थित, दोन्ही साईडने फेस टू फेस टोकं आले पाहिजे. आणि ह्या आकारावरती थोडंसं वरतून घ्यायचं, जेणेकरून काखेत घोळ वगैरे येणार नाही. तर बघा अशी बाही आखून घ्यायची व्यवस्थित. अशी आखल्यानंतर मग आहे ना तुम्हाला कमी जास्त करायचा काही म्हणजे करायची ठरली तर अशा पद्धतीने करायची. आणि इथं बघू शकता आता मध्ये सेंटर व्यवस्थित दोन्ही साईडने मापून घ्यायचं, बाही प्रॉपरली बसते का, नाहीतर जर नाही बसली तर दोन्ही साईडने थोडंसं वाढवून मा बाही कट करून घ्यायची. आणि मग जोडताना आहे ना मध्ये सेंटरपासून जोडायची, म्हणजे जी बाही उरली ना ती तुम्हाला कट करता येते, पण प्रॉपरली बाही ही मध्ये सेंटरपासून स्टिच केल्यानंतर बसते. तर बघा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय हा बत्तीस छातीचा माप आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्या बत्तीस छातीच्या मापासारखेच तुम्ही कुठल्याही मापाची ब्लाऊज कटिंग करू शकता, प्रिन्स कटिंग ह्या पद्धतीने. तर चला, बाही पण आपली प्रॉपरली काढून झालेली आहे, त्याचबरोबर पूर्ण टोटली पार्ट काढून झालेले आहेत. आपण आता मेन फॅब्रिक म्हणजे मेन कपड्यावरती याची कटिंग करून घेणार आहोत. तर मेन कपड्यावरती कशी कटिंग करायची हे तुम्हाला माहीतच आहे, आणि नाही नसेलही माहीत तरी माझ्या व्हिडिओवरती मी टाकलेले आहेत बरेचसे व्हिडिओ, तुम्ही ते बघू शकता. आता इथं व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी एवढाच दाखवते. जर काही अडचण आली तर तुम्ही मला नक्की सांगा. तर बघा, इथं मेन फॅब्रिकवरती अगोदर ब्लाऊज बाही कट करून घ्यायची.